नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचबरोबर सुमेध जिरवणकर. खरं म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनाने पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आणि अंतरवलि येथे त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. उपोषण सुरू करत असताना पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी जे लोकसभेच्या पूर्वी आंदोलनात ते बोलले होते तेच पुन्हा बोलायला लागले की ज्या ज्या आमदारांनी या मराठा आंदोलनाला किंवा मराठा आरक्षणाला आडकाठी केली त्या सर्वांना पहिल्या खपक्यातच मी पाडून दाखवणार. त्याचबरोबर जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं की मग तुम्ही या विधानसभेची निवडणूक लढवतो म्हणून सांगितलं होतं, तर ते बोलले हो, मी 288 जागेवर 4-5 जातींचे मिळून या ठिकाणी उमेदवार उभे करणार आहे आणि मी स्वतः काही या निवडणूक प्रक्रियेमध्ये जाणार नाही. लोकसभेच्या पूर्वी देखील जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की प्रत्येक गावातून एक फॉर्म आम्ही भरू. त्यानंतर मग ती भूमिका बदलली आणि एका मतदारसंघातून एक एक उमेदवार द्यायचा असं त्यांनी ठरवलं आणि तो उमेदवार त्या गावच्या लोकांनी ठरवायचा, त्या तिथल्या मतदारसंघातल्या लोकांनी एकत्र येऊन ठरवावं आणि ती निवडणूक लढवावी. पुढे जेव्हा जशी लोकसभेची निवडणूकची प्रक्रिया पुढे गेली मग त्यांनी सांगितलं की नाही, आमच्या आरक्षणाचा मुद्दा हा काही आमचा केंद्र शासनाच्या अखत्यारीतला नाही, त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत आम्हाला काही देणं घेणं नाही. असं म्हटल्यानंतर मग लोकसभेची निवडणूक आणि जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील हा विषय कंप्लीट आयसोलेट झाला आणि तो बंद झाला किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांची भूमिका काही नसणार असं एक चित्र आलं. त्यानंतर पुढे मग जरांगे पाटलांनी सांगितलं की नाही, जे आम्हाला आरक्षणाला आडवे आले, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही त्या महायुतीच्या उमेदवाराला पाडा आणि महाआघाडीच्या उमेदवाराला पाडा. असं म्हटल्यानंतर मग आंदोलकांमधील जे आरक्षण आंदोलनामध्ये सक्रिय होते त्यातील काही उमेदवारांनी, काही लोकांनी मग आपली उमेदवारी देण्याचं निश्चित केलं आणि तशी उमेदवारी आली देखील. मग जालन्यामधून मंगेश साबळेंनी फॉर्म भरला असेल, परभणीमधून समीर दुधगावकर, पंजाब डख, त्याचबरोबर सुभाष जावळे आणि असे बरेच उमेदवार बऱ्याच ठिकाणी उभे राहिले. तिकडे आघाडीचं तिकीट बजरंग बाप्पा सोनवणेला मिळालं बीडमधून. आणि मग जशी निवडणुकीचा प्रचार सुरू झाला, हा प्रचार सुरू झाल्यानंतर हे सर्व उमेदवार हे अपेक्षित होते की मनोज जरांगे कधीतरी आणि कुठेतरी आपल्याला पाठिंबा जाहीर करतील. मात्र पूर्ण निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला नाही. आणि मग ह्या सर्व उमेदवारांची गोची झाली की निवडणूक प्रक्रिया पुढे गेल्यामुळे त्यांना माघारही घेता येत नव्हती, कारण माघार घेतली तर मग कुणाला तरी मॅनेज झाले असा त्यांच्यावर आरोप होणार होता. आणि असं करता करता मग ही सगळी लोकसभेची निवडणुकीची प्रक्रिया पार पडली आणि पार पडल्यानंतर निकाल आले. निकाल आल्यानंतर मग पुन्हा जरांगे पाटलांचे कार्यकर्ते हे म्हणू लागले की मराठा पॉवर आणि पूर्ण मराठवाड्यामध्ये हे 8 मराठा खासदार निवडून आले. आता यामध्ये <clears throat> काही मोजके मतदारसंघ जर सोडले, परभणी, बीड, औरंगाबाद आणि तिकडे तो तर उस्मानाबादचा तिकडचा लातूरचा राखीवच मतदारसंघ होता. बाकीच्या ठिकाणी मराठा विरुद्ध मराठाच होते. मग जालन्यामध्ये जर बघितलं तर तिकडे मंगेश साबळे होते अपक्ष म्हणून, तिकडनं डॉक्टर कल्याण काळे होते भाजपकडून, तुमचे रावसाहेब दानवे होते. परभणीमध्ये फक्त ओबीसी उमेदवार होता यांचा <clears throat> भाजपचा, आणि युतीला तर विरोध होताच, म्हणून मग ते मत बंडू जाधवांकडे गेली. बीडमध्ये तेच घडलं. आणि मग बीड आणि परभणी या ठिकाणी जर महायुतीच्या विरोधामध्ये मतदान मराठा समाजाने केलं तर मग ते संभाजीनगरमध्ये का नाही झालं? यामुळे थोडीशी शंका लोकांमध्ये जरांगे पाटलांबद्दल निर्माण होऊ लागलेली आहे. खरं सांगू का, जरांगे पाटलांची काय ताकद आहे हे खुद्द जरांगे पाटलांनीच अजून ओळखले नाही. म्हणजे असं बघा की एका हाकेवर स्वखर्चाने केवळ मराठवाड्यातले किंवा महाराष्ट्रातले एका राज्यातले
मराठ्यांसाठीचा ऐतिहासिक क्षण.
कोटीपर्यंत लोक येतात.
छत्रपती शिवाजी
ह्या नेत्याच्या हाकेला ओ देऊन कोटी कोटी लोक येतात.
जिजाऊ की.
त्या भारत देशामध्ये अशा प्रकारे एका सामान्य माणसाच्या हाकेला ओ देऊन कोटीने येणारे लोक, असा नेता महात्मा गांधींनंतर मनोज जरांगे पाटीलच झालेले आहे.
पाटील यांचं सभास्थळावरती आगमन झालेलं आहे. मराठा कोटी सगळा आसमंत
आणि मग हे जे पोटेन्शियल आहे,
आजच्या ऐतिहासिक निर्णायक साठी आपण सगळेजण उपस्थित आहात.
हे पोटेन्शियल जरांगे पाटील तुम्ही जर या समाजाच्या भल्यासाठी वापरलं नाही तर मग तुमचा कोणीतरी वापर करून घेईल. आज जो तुमच्यावर आरोप होतोय की loksabha निवडणुकीमध्ये शरद पवारांनी तुम्हाला वापरून घेतलं, उद्या विधानसभा निवडणुकीमध्ये कदाचित आणखी कोणीतरी वापर करून घेतला, अशी ओरड सुरू होईल.
आणि तुमच्या भूमिकेशी आम्ही 100% सहमत आहोत.
मराठ्यांना हवंय आता त्याच्या लेकराचं आरक्षण म्हणजे मराठा आरक्षण आहे.
एवढे लोक का तुमच्या सोबत येत आहेत? कारण तुमची भूमिका प्रामाणिक आहे की या मराठा समाजाच्या, गरीब मराठा समाजाच्या मुलांचं भवितव्य सुरक्षित करणे, त्यासाठी आरक्षणाचा लढा आपण देत आहात.
बाप मराठा बांधवांनो.
मात्र आपला हा आरक्षणाचा लढा आता राजकीय लढा होऊ लागलेला आहे आणि ही चांगली गोष्ट आहे, ही खरंच चांगली गोष्ट आहे. कारण एखादा सामाजिक प्रश्न सोडवून घेण्यासाठी आंदोलन जितकं प्रभावी हत्यार आहे त्याही पेक्षा प्रभावी हत्यार जर कोणता असेल तर सत्ता. सत्ता जर हातात असेल तर समाजाचे प्रश्न फार चुटकीसरशी जरी नाही सोडवता आले तरी फार लवकर सोडवता येतात किंवा प्राधान्यानं ते सोडवता येतात जर सत्ता तुमच्या हातात असेल. आणि म्हणून तुम्ही जी भूमिका घेता ना की मी याला पाडतो त्याला पाडतो, जरांगे पाटील कोणालाही पाडणं फार सोपं आहे, खूप सोपं आहे पाडणं. तुम्हाला आठवत असेल की लातूरमधनं एकदा विधानसभेला विलासराव देशमुख पडले होते, तर त्यांनी सांगितलं की शरद पवारांचं विमान लातूरवरनं गेलं आणि म्हणून मी इकडे पडलो. सांगायचं तात्पर्य हे की कुणालाही पाडणं फार सोपं असतं, निवडून आणणं कठीण असतं. या राजकीय पक्षाच्या लोकांना विचारा निवडून आणण्यासाठी काय काय त्यांना कष्ट उपसावे लागतात किंवा काय काय दिव्य करावे लागतात. त्याचं कारण असं आहे की या राजकीय पक्षांच्यावर विश्वास असलेले ह्या समाजामध्ये लोक कमी आहेत आणि म्हणून ती मतं त्यांना मिळवण्यासाठी ती सगळी धडपड करावी लागते. आहे ज्या त्या पक्षाचे ठराविक कार्यकर्ते आहेत, त्या पक्षाला मानणारा समाज आहे, त्यांची मतदार आहेत, परंतु तेवढी मतं निवडून येण्यासाठी सफिशियंट होत नाहीत आणि म्हणून त्यांना ह्या सगळ्या बाकीच्या भानगडी करायला लागतात. आणि संसदीय राजकारणामध्ये जाण्यासाठी सामान्य माणसाने तिकडे येऊ नये किंवा त्याचं ते कामच नाही असं एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आलेलं आहे. म्हणजे अगदी ग्रामपंचायतला सरपंच व्हायचं असेल तर 25 लाख लागतात, पंचायत समिती मेंबरला आणखी काही लागतात, ZP मेंबरसाठी आणखी पुढचे लाख लागतात, आमदार होण्यासाठी 10-5 कोटी लागतात आणि खासदार होण्यासाठी 5-50 कोटी लागतात, 100 कोटी लागतात. आणि पैशाशिवाय निवडणूक होऊ शकत नाही हे या पैशावाल्यांनी मुद्दाम या समाजामध्ये पसरवलेलं आहे, जेणेकरून ज्याच्याकडे पैसे नाही पण गुणवत्ता आहे अशा माणसानं या निवडणूक प्रक्रियेमध्ये येऊ नये.
आणि त्याच भीतीपोटी जरांगे पाटील आपण बोलताय की आम्हाला निवडणूक लढवायची नाही, राजकारण हा आमचा काही आमचा उद्देश नाही, फक्त माझ्या गरीब मराठा मुलांना त्यांचे त्यांचं भविष्य सुरक्षित झालं पाहिजे म्हणून तुमचा लढा आहे, अगदी योग्य आहे, 100% बरोबर आहे. परंतु आज लक्षात घ्या, कुठल्याही अगदी नरेंद्र मोदींची जरी सभा घ्यायची असेल तर त्या उमेदवाराला किती पैसे खर्च करावे लागतात, किती पैसे खर्च करून माणसं आणावी लागतात. जरांगे पाटील तुमच्या एका हाकेला ओ देऊन लाखो करोडो लोक जमा होतात. हे का जमा होतात? कारण तुमच्याकडे त्या अपेक्षेने बघतायत की त्यांच्या समस्या तुमच्या माध्यमातून सुटतील, तुमच्या आंदोलनातून सुटतील, हा विश्वास कुठेतरी आहे, तुमच्या प्रामाणिकपणावर तो विश्वास आहे आणि म्हणून ही लोक येतात.
आवाज कमी येतोय.
आणि म्हणून आता तुम्ही संसदीय राजकारणामध्ये या प्रक्रियेमध्ये गेलं पाहिजे, तुम्ही तुमचा पक्ष काढला पाहिजे आणि पक्ष काढून या महाराष्ट्रातल्या 288 जागा तुम्ही लढविल्या पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला बसल्या बसल्या सल्ला द्यायला काय लागतं, ते कसं होणार आहे?
येईपर्यंत आपण घोषणा
तर यासाठी तुम्हाला तुम्ही जे बोललात ना की एकाच जातीच्या भरोश्यावर निवडणुका जिंकता येत नाही, अत्यंत बरोबर बोलला की केवळ मराठा समाजाच्या पाठिंब्यावर या महाराष्ट्रामधल्या विधानसभेच्या निवडणुका जिंकता येणार नाहीत, हे तुमच्या म्हणण्याशी मी 100% सहमत आहे.
काळजात साठवून ठेवावा आता.
परंतु एक लक्षात घ्या ना, तुमचा लढा हा आरक्षणाचा लढा आहे. ह्या आरक्षणाच्या माध्यमातून या समाजाचं भलं करण्याचा तुमचा लढा आहे आणि म्हणून मग तुमच्या या संसदीय राजकारणाच्या लढ्यामध्ये जे जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत, मग त्या मुस्लिम समाजातले असतील, ते आदिवासी समाजातले असतील, ते दलित समाजामधले असतील, ते मराठा समाजातले कुणबी असतील, बाकी 18 पगड जातीचे SC, ST, ओबीसी हे सगळे लोक असतील, या सगळ्या लोकांना मला सांगा तुम्ही की आरक्षणाचा एक शिक्षणामध्ये नोकरीमध्ये जर सोडलं तर या सत्तेमध्ये भागीदारी सामान्य माणसाला किती मिळते हो? काही त्या त्या समाजातले ठराविक कुटुंब जर सोडले तर बाकीच्या कुटुंबांना किंवा बाकीच्या लोकांना किती सत्तेमध्ये भागीदारी मिळते? अहो, एक रामदास आठवले मंत्री केला की पूर्ण भारतभरामधले रिपब्लिक पार्टीचे सगळे अनुयायी त्यांच्या पाठीशी. का मग रामदास आठवले एकटेच का खासदार व्हावे, बाकीचे का खासदार होऊ नयेत? ते लोकसभेत का जाऊ नयेत, ते विधानसभेत का जाऊ नयेत सामान्य कार्यकर्ते? आणि म्हणून मनोज दादा, तुम्हाला माझा सल्ला नव्हे आग्रह आहे की आपण पक्ष काढा आणि पक्ष काढत असताना आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना अगदी उमेदवार निवडीपासून तर सत्तेत भागीदारी देण्यापर्यंत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक पारदर्शी प्रक्रिया जर तुम्ही केली तयार, कारण काय की आज आमच्या समोर किंवा समाजासमोर या सत्ताकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस 2, काँग्रेस, शिवसेना 2, भाजप हे प्रमुख 4-5 पक्ष आहेत. त्यानंतर मग वंचित बहुजन आघाडी आहे, MIM आहे, रिपब्लिकन पार्टी आहे, असे बरेच आहेत. मग असं असतानाही एक तुमचाही पर्याय समोर येऊ द्या आम्ही का म्हणतो, कारण तुमच्या माध्यमातून जो हा जर पर्याय आला आणि हा पर्याय जर त्याचं वेगळं पण घेऊन काही आला, या सर्व राजकीय पक्षांचे ज्या काही प्रचलित पद्धती आहेत त्याच्यापेक्षा वेगळं पण जर तुम्ही काही घेऊन आलात तर नक्कीच जनता तुमच्यावर विश्वास टाकेल. आता वेगळं पण म्हणजे काय की सर्व प्रश्न आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेसच आपण बघितलं की तिकीट वाटपाच्या संदर्भामध्ये काय काय गोंधळ झाले, किती लांबलं तिकीट देण्या वाटण्याचं, जागा वाटपामध्ये किती गोंधळ झाला आणि मग जागा वाट्याला आल्यानंतरही त्या ठिकाणी उमेदवार देण्यामध्ये किती सगळ्या सरकशी झाल्या. त्याचं कारण एक आहे की मग त्या नेत्याला कोणीतरी कान भरतो, कोणाची तरी शिफारस करतो, त्याच्यापेक्षा जवळचा येतो तो त्याची शिफारस करतो आणि मग ते उमेदवार बदलत जातो. मला असं वाटतं मनोज दादा की तुमच्या पक्षामध्ये उमेदवारासाठी काही क्रायटेरिया ठरविले पाहिजेत. तो चारित्र्यवान असला पाहिजे, तो भ्रष्टाचार मुक्त असला पाहिजे, तो निर्व्यसनी असला पाहिजे आणि त्याचं समाजकार्य देखील असलं पाहिजे आणि समाजासाठी त्यांना देणं लागलेलं असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांना काहीतरी सामाजिक कार्यही केलेलं पाहिजे. आणि मग उदाहरणार्थ समजा तुमच्याच अंबड विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या तुमच्या क्रायटेरियामध्ये बसणारे जर एक 25-50 लोक आले उमेदवारी मागण्यासाठी, 50 लोक त्यासाठी पात्र ठरले, तर मग यांच्यातनं चिठ्ठी काढा ना, लॉटरी पद्धतीने चिठ्ठी काढा, म्हणजे ते सगळं पारदर्शक होईल, कोणाला म्हणायलाही जागा राहणार नाही की नाही बा आमच्या नेत्याचे कोणीतरी कान भरले आणि याची शिफारस केली त्याची केली, तो विषय संपून जाईल. आणि मग तो चिठ्ठीमधनं निघाल्यानंतर बाकीचेही सगळे लोक त्याला मदत करतील. आणि ह्या प्रक्रियेमध्ये मी जसं म्हटलं की आरक्षणाचे जेवढे काही लाभार्थी आहेत या सर्वांना सोबत घेऊन तुम्ही जर लढा उभा केला आणि ही खात्री जर तुम्ही दिली की तुम्ही आम्ही सगळे एकत्र आलो तर आपण सत्तेत गेल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाही, महाराष्ट्राची सत्ता आपल्याला ताब्यात घ्यायची आहे, हे जर तुम्ही स्वप्न उराशी बाळगलं आणि ते स्वप्न जर तुमच्या अनुयायांना दाखवलं, सगळ्या राजकीय पक्षांच्या सगळ्या भानगडीला सगळे कंटाळलेले आहेत. सामान्य माणूस तर अत्यंत कंटाळलेला आहे. सगळे भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत. आपण बघितलं 50 खोके काय म्हणतात, आमचं काय म्हणतात, निवडणुकीमध्ये यानं इतके पैसे वाटले, त्यानं इतके पैसे वाटले, त्यांना वाटावेच लागतील ना, कारण माणसं त्यांच्यासोबत नाही आहेत आणि आपल्यासोबत माणसं आहेत आणि ती माणसं त्या तुमच्यावर विश्वास ठेवून आहेत, त्या विश्वासानं आहे की मनोज जरांगे पाटील माझ्या पुढच्या पिढीचं नक्कीच भविष्य सुरक्षित करेल. आणि हो, ते तुम्ही करणारच आहात. परंतु हा लढा देऊन देऊन आता काय झालं माहिती का, तुमच्या लढ्याच्या बद्दलही तुमच्या विरोधकांनी आता तुमचा लढा भरकटलाय असं म्हणायला सुरुवात केली. म्हणजे कसं आहे की तुमचा लढा सुरुवातीला कुणब्यांसाठी होता आणि नंतर तो मराठ्यांसाठी झाला आणि सगळं मराठा कुणबी आहे, सरसकट त्यांना तुम्ही कुणबींची प्रमाणपत्र द्यावीत अशा पद्धतीचा हा लढा आपला गेला आहे तिकडे. आणि ते होऊ शकतं ना, तेही होऊ शकतं. परंतु पुन्हा एकदा सांगेन मी तुम्हाला की तुम्ही या भूमिकेतून बाहेर या की यांना मी पाडतो, त्यांना मी पाडतो, तुम्ही पाडायची भाषा बंद करा. तुम्ही हे सांगा की या महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामध्ये मी उमेदवार उभे करणार आहे आणि ह्या उमेदवारांपैकी आम्ही बहुसंख्येनं निवडून आणून या महाराष्ट्राची सत्ता आम्ही ताब्यात घेणार आहे आणि एकदा सत्ता ताब्यात आल्यानंतर या समाजाचे प्रश्न कसे सुटत नाहीत ते मी बघतो. ही भूमिका तुम्ही घ्यायला पाहिजे. पुन्हा सांगतो मनोज दादा, तुम्ही पक्ष काढा आणि या सर्व समाजातले या सगळ्या समाजाला एकत्र करा, तुमच्या पाठीशी येतील, मुस्लिम सुद्धा येतील, दलित येतील, ओबीसी येतील, सगळे येतील. या ओबीसीचे जे नेते स्वतःला म्हणतात ना, हे स्वतःच्या अस्तित्वासाठी फक्त झगडतात, समाजासाठी झगडत नाही. ही जी तुमची भूमिका आहे त्याच्याशी मी सहमत आहे. आणि म्हणून मग हा सगळा समाज तुम्ही घ्या सोबत. तुम्ही म्हणता ना की नेते फक्त तिकडे आहेत, गावातले सगळे ओबीसी तुमच्या सोबत आहेत, 100% सोबत आहे. मग ह्या सगळ्यांना घेऊन तुम्ही सत्ताकरण करा ना. या महाराष्ट्राची सत्ता आम्हाला ताब्यात घ्यायची आहे अशी हाक या सगळ्या लोकांना द्या. एका हाकेवर हे लोक तुमच्यापाशी जमा होतील आणि मग ह्या माध्यमातून त्या सर्व प्रस्थापित राजकीय पक्षांना देखील आणि त्यांना त्या ज्या लोकांनी ते नॅरेटिव्ह सेट केले ना की निवडणुका पैशाशिवाय होत नाहीत आणि बिना पैशावाल्यांचं निवडणुकीमध्ये काही काम नाही, त्यांना ही चांगली चपराक बसेल. त्यांच्याही लक्षात येईल की केवळ पैशाने निवडणुका जिंकता येत नाहीत, त्यासाठी प्रामाणिक माणसं लागतात आणि प्रामाणिक माणसांच्या माध्यमातून सुद्धा सत्ता काबीज करता येऊ शकते. हे उदाहरण तुम्ही सेट करून द्या. या महाराष्ट्राची सत्ता तुमची वाट बघती आहे. त्यासाठी तुम्हालाही काही स्वतःमध्येही बदल करायला लागतील. तुम्हाला ह्या सगळ्यासाठी वेळ द्यावा लागेल. चालता चालता कोणाला भेटून होणार नाही, याचं सगळं नियोजन करावं लागेल. तुमच्या पक्षाची आचारसंहिता तयार करावी लागेल, तुमच्या पक्षाची घटना तयार करावी लागेल आणि तुमचा पक्ष आणि तुमचं ध्येय हे ह्या सगळ्या प्रचलित पक्षांपेक्षा कसं वेगळं आहे हे वेगळं पण तुम्हाला ते दाखवावं लागेल. आम आदमी पार्टीचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव गेलंय ना, फार झपाट्यानं वाढलेला पक्ष, त्याच्या निम्म्या कालावधीमध्ये तुमचा पक्ष हा यशाकडे वाटचाल करणारा असेल. मला सांगा मनोज दादा, अहो एकनाथ शिंदेचे 7 खासदार निवडून आले, नितीश कुमारांचे 12 आले आणि Chandrababu Naidu ंचे 28 खासदार आले. यांचं किती दिल्लीमध्ये वजन वाढलंय? उद्या या जर महाराष्ट्राची सत्ता तुम्ही ताब्यात घेतली तर महाराष्ट्राचं वजन दिल्लीत किती वाढेल याचा आपण विचार करा. आणि हे होऊ शकते, हे सहज शक्य आहे. फक्त तुम्ही तुमच्या मानसिकतेमध्ये बदल केला पाहिजे. तुमच्या मनात जी भीती आहे की निवडून येणं खूप अवघड आहे, त्यापेक्षा पाडणं सोपं आहे, म्हणून तुम्ही हे निवडून यायचं सोडून पाडण्याच्या नादी लागलात. पाडण्याच्या नादी लागू नका, निवडून आणण्याच्या नादी लागा. निवडून आणण्याचा संकल्प करा. तुम्ही एक आवाज द्या, बघा किती लोक तुमच्यासोबत आले येतात, किती लोक तुमच्यासोबत येतात. नाही तर मग दादा हे आंदोलन असंच पुढे सुरू राहील. आपला वापर कोणीतरी करून घेईल, केला नाही केला माहीत नाही, पण ते आरोप आपल्यावर होत राहतील. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही शरद पवारांसाठी काम केलं म्हणून तुमच्यावर आरोप झाले. विधानसभेच्या निवडणुकीला कदाचित आणखीन काही वेगळे आरोप होतील. आणि म्हणून तुमच्या मनातली भीती काढून टाका की निवडणुकीमध्ये मला जायचं नाही किंवा निवडणुकीमध्ये जाणं आपल्याला शक्य नाही, गेलं तर अपयश आपल्या वाट्याला येईल आणि अपयश जर वाट्याला आलं तर आतापर्यंतची सगळी ही आपली इमेज आणि मेहनत वाया जाईल. ही भीती तुमच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही या संसदीय लोकशाहीच्या संसदीय प्रक्रियेमधून, संसदीय राजकारणाच्या प्रक्रियेमधून तुम्ही पळ काढत आहात. आणि हा पळ काढत असताना आणि तुमच्यामधली भीती ही दडवण्यासाठी तुम्ही ही माध्यमं घेतात किंवा ही भूमिका घेतात की आम्ही फक्त पाडू, याला पाडलं, त्याला पाडलं, याला पाडण्यामध्ये मर्दुमकी नाही.
कुणाला पाडण्यामध्ये मर्दुमकी नाही, तर या उलट तुम्ही निवडून आणून तुमचे आमदार निवडून आणा, तुमचे खासदार निवडून आणा, त्यामध्ये मर्दुमकी आहे. आणि ती मर्दुमकी गाजवण्यासाठी तुम्हाला काही फार मेहनत करायची गरज नाही आहे. ऑलरेडी सगळी मशागत, सगळी कसरत झालेली आहे. फक्त तुम्हाला या संसदीय राजकारणामध्ये सक्रिय होऊन उतरायचं आहे. तुमचा पक्ष काढा. तुम्ही म्हणता ना दादा की चुलीत गेले नेते आणि चुलीत गेले पक्ष, एकदम बरोबर आहे. तीच भूमिका घ्या आणि तुमच्या पक्षाचं नाव सुद्धा अपक्षच ठेवा आणि मग नारा द्या की चुलीत गेले नेते आणि चुलीत गेले पक्ष, आता फक्त अपक्ष. बघा दादा करून जमलं तर. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी ज्या काही सूचना केल्या ह्या सगळ्या तुमच्यापर्यंत लिखित स्वरूपामध्ये पोहोचलेल्या आहेत. तुमचाही त्या विषयावर अभ्यास सुरू आहे याची मला कल्पना आहे. ह्या सगळ्या सूचना आणि सगळ्या कशा पद्धतीनं करायचंय, या उमेदवार निवडीपासून तर सत्तेत भागीदारीपर्यंत हे सत्ता येणार आहे. महाराष्ट्राची सत्ता मनोज दादा तुमच्या ताब्यात, तुमच्या पक्षाच्या ताब्यात येते. ह्या 2024च्या निवडणुकीतच येते. कारण कसं आहे, आता मराठ्यांना सुद्धा सत्तेमध्ये फार कुठे वाटा राहिलेला नाहीये. कारण लोकसभेच्या निवडणुकीनं आता काँग्रेसला लक्षात आलं की दलित आणि मुस्लिम मतं आपल्यासोबत येत आहेत, ते पुन्हा त्याच वोट बँककडे वळत आहेत, त्यांची धोरणं त्याच दिशेने जातील. आणि भाजपनं सांगितलं आमचा डीएनए हा ओबीसी आहे, मग आता कुठे तुम्हाला मराठ्यांना जागा आहे? म्हणून या मराठ्यांना सोबत घ्या. त्याचबरोबर जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत त्यांना फक्त शिक्षणात, नोकरीतच लाभ मिळाला आहे, राजकारणामध्ये आणि सत्ताकारणामध्ये त्यांना म्हणावी तशी भागीदारी मिळालेली नाही. आणि म्हणून तुम्ही ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला आता महाराष्ट्राची सत्ता काबीज करायची आहे ही भूमिका घ्या. आणि मी म्हटल्याप्रमाणे, सूचना केल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव अपक्षच ठेवा आणि ह्या सगळ्या बाबी ज्या लिखित स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत याचा अभ्यास करा, त्यातली बारकावे लक्षात घ्या. गरज पडली तर आम्हाला बोलवा, आम्ही सुद्धा तुमच्या मदतीला यायला तयार आहोत. जे काही आमचं तुटपुंजं ज्ञान आहे त्या माध्यमातून आम्ही तुमची मदत करायला तयार आहोत. या सगळ्या समाजामधला जो सत्तेपासून वंचित राहिलेला समाज आहे, समाज घटक आहे, व्यक्ती आहे, या सगळ्यांना आपण सत्तेत भागीदारी देऊयात आणि या प्रस्थापितांच्या पार्श्वभागावर आता लात मारण्याची वेळ आलेली आहे असं जनता बोलती आहे.
म्हणून पुन्हा एकदा विचार करा, तुमच्यापर्यंत जे सगळं पोहोचलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींचा सांगोपांग अभ्यास करा, विचार करा आणि आमचं म्हणणं जर पटलं तर बघा, जर पटलं आणि तुम्ही त्या पद्धतीने जर समजा सकारात्मक विचार केला, या महाराष्ट्राचं भवितव्य, या महाराष्ट्राचं भविष्य बदलून जाईल. म्हणून मी टायटलमध्ये जे म्हटलंय की जरांगे पाटील तुम्ही, मी जे टायटलमध्ये म्हटलंय की जरांगे पाटील तुम्ही पळपुटे आहात आणि तुम्ही डरपोक आहात, त्याचं कारण हे आहे, तुमच्या मनामध्ये कुठेतरी हे दडलेलं आहे की निवडणुका आपण जिंकू शकत नाही, हे तुम्हाला भीती वाटते आहे आणि म्हणून या संसदीय लोकप्रक्रियेमध्ये आपल्याला जायचं नाही, अशी तुम्ही भूमिका ही पळवाट काढताय. परंतु सुरुवातीला जे मी म्हटलं की तुमच्यामध्ये काय पोटेन्शियल आहे, तुमच्यात काय ताकद आहे, याची तुम्हालाच अजून दादा जाणीव झाली नाही. एकदा ही करून बघा घोषणा, कळेल तुमच्यामध्ये काय पोटेन्शियल आहे. लोकांना ते कळालेलं आहे, सत्ता पक्षाला आणि विरोधी पक्ष दोघांनाही कळालेलं आहे, तुम्हालाही त्याची जाणीव होईल. दर्शको, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि त्यानंतर आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळेजण कामना करूयात की जे ह्या व्हिडिओमधून आम्ही सांगितलं आहे त्या भूमिकेवर जरांगे दादांनी, मनोज जरांगे दादांनी विचार करावा, सकारात्मक विचार करावा, महाराष्ट्राचं भवितव्य बदलेल. नमस्कार.